संत महंतांच्या उपस्थितीत श्री संत माऊली मल्टीस्टेटच्या देडगाव शाखेचे उद्घाटन संपन्न. नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात aamhi newaskar live news channel. Nevasa तालुक्यातील बालाजी देडगाव येथे Sant Mauli multistate cooperative credit society लिमिटेडच्या बालाजी देडगाव शाखेचे उद्घाटन तारकेश्वर गडाचे महंत ह.भ.प. गुरुवर्य आदिनाथ महाराज शास्त्री, ह.भ.प. महंत रामगिरीजी महाराज येळीकर, ह.भ.प. सुखदेव महाराज मुंगसे तसेच ह.भ.प. सदाशिव महाराज पुंड यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी प्रथमतः विधिवत पूजा करत संत महंत व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते फीत कापून माऊली मल्टीस्टेटचा उद्घाटन सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुळा एज्युकेशन संस्थेचे सदस्य माजी सरपंच बाजीराव पाटील मुंगसे होते, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुनील शिरसाट यांनी केले. शिरसाट म्हणाले, संत माऊली मल्टीस्टेट 365 दिवस सेवा देणारी संस्था असून या संस्थेस Maharashtra business award, rising star पुरस्कार, ग्रामीण पत्रकार संघ पुरस्कार, छत्रपती संभाजीनगर गौरव पुरस्कार, नवराष्ट्र आदर्श आर्थिक पतसंस्था पुरस्कार अशा अनेक राज्यस्तरीय पुरस्कारांनी सन्मानित झालेली संस्था आहे. तसेच आजपर्यंत सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक कार्यात उल्लेखनीय कार्य आहे. ग्रामीण भागातील गरजवंत विद्यार्थ्यांना वेळोवेळी शैक्षणिक मदत हा उपक्रम अनेक वर्षांपासून कार्यरत आहे. तसेच संत माऊली अपघात विमा संरक्षणही खातेदाराला देण्यात येणार आहे. तसेच लाभार्थ्यांना पेन्शन योजना व नवनवीन टेक्नॉलॉजी वापरून खातेदारांना विविध सुविधा पुरविण्यात येणार आहेत. संस्थेचा विस्तार तिसगाव, पाथर्डी, कोरडगाव, ढोरजळगाव, तेलकुडगाव, भातकुडगाव व आता देडगावमध्ये 7वी शाखा उघडलेली आहे. मला सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. यावेळी महंत आदिनाथ महाराज शास्त्री बोलताना म्हणाले की सुनील भाऊंच्या अनेक शाखा आहेत. त्यांनी तरुण वयात नोकरी करण्याऐवजी त्यांनी बेरोजगार तरुणांना नोकरी उपलब्ध करून दिल्या. त्यांचे कार्य साधू संतांपेक्षा कमी नाही, कारण साधू संत आध्यात्मिक क्षेत्रात काम करतात तर सुनील भाऊ आर्थिक क्षेत्रात काम करतात. त्यांचे कार्य महान आहे. सुनील भाऊंचा अभिमान वाटतो. असा संस्थेचा विस्तार महाराष्ट्रभर व्हावा अशा शुभेच्छा व्यक्त केल्या. यानंतर महंत रामगिरीजी महाराज येळीकर आपल्या मार्गदर्शनपर भाषणात म्हणाले की सुनील भाऊंचे कार्य संत माऊलीसारखे असून त्यांच्या रूपात माऊली दिसतात. त्यांचे नाव माऊली असायला पाहिजे होते. साधू संतांच्या आशीर्वादाने त्यांची प्रगती झाली आहे. त्यांच्या हातून जनतेची, ईश्वराची, सर्वसामान्यांची सेवा घडावी व त्यांना उदंड आयुष्य लाभो व संस्था प्रगतीपथावर जावो अशी सदिच्छा त्यांनी व्यक्त केली.
व ह भ प सुखदेव महाराज मुंगसे, माजी चेअरमन लक्ष्मणराव बनसोडे, धस साहेब यांनी आपली मनोगत व्यक्त करत नवीन संस्थेस शुभेच्छा दिल्या. यानंतर संस्थेच्या वतीने उपस्थितांचा सन्मान करण्यात आला. या उद्घाटन सोहळ्यास वृद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष गणेशराव पालवे, नेवासा पंचायत समितीचे माजी सभापती कारभारी चेडे, सरपंच चंद्रकांत मुंगसे, उपसरपंच महादेव पुंड, युवा नेते महेश काळे, तेलकुडगाव सोसायटीचे chairman Shivajirao Ghodechor, vice chairman Harishchandra Kale, Kasar Bhauji, Mahesh Ghodechor, Bhau Ghadge, Pandurang Bade, Ramdas Dhakane, Baban Bade, Sunil Bhawar, Gautam Gugale, माजी चेअरमन कडूभाऊ तांबे, माजी सरपंच दत्ता पाटील मुंगसे, माजी चेअरमन बाबासाहेब मुंगसे, चंद्रभान कदम, बालाजी देवस्थानचे अध्यक्ष नवनाथ मुंगसे, सोपान तांबे, बालाजी देवस्थानचे विश्वस्त सुनील मुथ्था, रामभाऊ कुटे, देडगाव सोसायटीचे व्हाईस चेअरमन रामनाथ गोयकर, संभाजी काजळे, आकाश चेडे, बालाजी देवस्थानचे सचिव रामानंद मुंगसे, जालिंदर खांडे, योसेफ हिवाळे, संजय शिंदे, प्रेमचंद हिवाळे, अरुणराव बनसोडे, बाळासाहेब बनसोडे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक सतीश भोसले, आदर्श शिक्षक भाऊसाहेब सावंत, पावन गणपती देवस्थानचे विश्वस्त भाऊसाहेब मुंगसे, बन्सी आप्पा मुंगसे, तसेच देडगाव, तेलकुडगाव, ढोरजळगाव, माका, घाटशिरस, पाथर्डी आदी गावातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर संस्थेचे कर्मचारी अनिल घोडेचोर, कृष्णा घाडगे, अक्षय काळे, तुकाराम शिंदे, अजित बनसोडे, अमित मुंगसे, ज्ञानेश्वर कुरे, अविनाश कुटे, श्रीधर आहेर व सायली घोडके मॅडम यांनी विशेष परिश्रम घेत सहकार्य केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युनुस पठाण, महेश मिसाळ यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार ज्येष्ठ पत्रकार बन्सीभाऊ एडके यांनी मानले. आम्ही नेवासकरसाठी प्रतिनिधी युनुस पठाण.